आणि हे भारतातल्या समस्तांना हे गीत या ठिकाणी ती समर्पित करते. रागेश्वरी. या ठिकाणी भारतीय लोकसत्ताक संघटना, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार महोत्सव समिती आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या विद्यमानं आज हा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी आपण मोठ्या दिमाखाने साजरा करतोय. गेली तेरा चौदा वर्ष सातत्यानं भारतीय लोकसत्ताक संघटनेच्या माध्यमातून संविधानाची खऱ्या अर्थानं अंमलबजावणी व्हावी, आपले हक्क आणि अधिकार आपल्याला कळावे, त्यामुळे गेली तेरा वर्ष सातत्यानं रॅलीचं आयोजन करून ही संघटना लोकांमध्ये रुजू होती.
Hello hello check
पण आज या सगळ्यांच्या विद्यमानं हा बहारदार पंच्याहत्तरावा हा जो प्रजासत्ताक दिन या ठिकाणी आपण साजरे करतो, त्यासाठी या सर्व आयोजक मंडळीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार.
hello hello check. सर्वांना जय भीम. आपल्या समोर इथं एक सुंदरसं पेट्रॉटिक सॉन्ग गात आहे, लता दीदीने गायलेलं ए मेरे वतन के लोगों. ए मेरे वतन के लोगों, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो.
साऊ पेटते मशाल साऊ, आग ते जलाल साऊ, पेटते मशाल साऊ, आग ते जलाल साऊ, शोषितांची लाल साऊ, मुक्तीचं पाऊल साऊ, पेटते मशाल साऊ, आग ते जलाल साऊ, शोषितांची लाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
दिली पाखरांना सारं रान धुंडाळून, चांद दिली पाखरांना सारं रान धुंडाळून, फड फड देते पंख झेपावला नवा बाण, फड फड देते पंख झेपावला नवा बाण. साऊ वाघिण मुजी तीर ओढली डरकाळी, साऊ वाघिण मुजी तीर ओढली डरकाळी, थरा थरल्या ग चरोळ्या गड ढासळले बाई. साऊ पेटते मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांचे हाल साऊ मुक्तीचं पाऊल. करू पहिलं नमन ज्योतिबाला, करू पहिलं नमन ज्योतिबाला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला. सन अठराशे सालात स्त्रिया होत्या अज्ञानात, सन अठराशे सालात स्त्रिया होत्या अज्ञानात, लिहा वाचाया शाळा नव्हती, स्त्री घरात बंदिवान होती, लिहा वाचाया शाळा नव्हती, स्त्री घरात बंदिवान होती. अशा अंधारात, अशा अंधारात, अशा अंधारात, अशा अंधारात ज्योतिबान पहिला दिवा लावला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला. करू पहिलं नमन ज्योतिबाला, करू पहिलं नमन ज्योतिबाला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला. घेऊ आज आण एकीची, स्त्री मुक्तीसाठी लढण्याची, घेऊ आज आण एकीची, दलित मुक्तीसाठी लढण्याची, घेऊन एकीचा हत्यार होऊ काळावर स्वार, घेऊन एकीचा हत्यार होऊ काळावर स्वार, फोडून टाकू रूढींचा किल्ला. करू पहिलं नमन ज्योतिबाला, करू पहिलं नमन ज्योतिबाला, करू पहिलं नमन ज्योतिबाला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला, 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 ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला.
काहीतरी बडबडत होता. खळखळणाऱ्या खळखळणाऱ्या जलधारेसम वामन पुढे जात होता. गोदावरीच्या किनारीवरती जय भीमची गाथा गात होता आणि काय सांगत होता? चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
हो चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उभारा देत होता सारा, देत होता सारा. सात कोटी मंदी विकासाच्या आधी, सात कोटी मंदी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
माऊलीची माया होता माझा भीमराया.
झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड धोंडे खाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
संविधानिसा म्युझिकल बँड जो हा बँड आपण विविध ठिकाणी सादर करणार आणि साध्या सोप्या भाषेत संविधानाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचेल.
धन्यवाद सर.
भारतीय लोकसत्ताक दिनाच्या सगळ्यांना मंगलमय सदिच्छा. मी आपला अधिक अजिबात वेळ घेणार नाहीये. आपण लगेच आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. हा काही पूर्णच्या पूर्ण कार्यक्रम नाहीये, पण संविधानिसा या कार्यक्रमाची एक छोटीशी झलक आपल्यापर्यंत पोहोचावी आणि हा कार्यक्रम म्हणजे नक्की काय आहे हे आपल्यापर्यंत पोहोचावं म्हणून एक छोटीशी झलक, एक ट्रेलर सारखा आपण इथे सादर करणार आहोत. तर संविधानिसा म्हणजे नेमकं काय आहे? तर आपण पाहतो की एका विशिष्ट समाजाला या संविधानाबद्दल अपार प्रेम असतं आणि मग काही समूह या संविधानापासून अतिशय दूर असतो. म्हणजे काही वर्षांपूर्वी जंतर मंतरवर संविधान जाळण्यात आलं आणि त्याचा निषेध जो आहे तो फार थोड्या लोकांनीच केला, त्यामध्ये सगळे उतरलेले नव्हते. तर हे जे प्रेम एका विशिष्ट वर्गाला वाटतं ते प्रत्येक वर्गाला का वाटत नाही? हे जे ममत्व आहे ते फक्त एका वर्गाला वाटतं, हे सगळ्या भारतीयांना का वाटत नाही? हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, संविधान सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्या संविधानामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये प्रेम जागृत झालं पाहिजे. या भावनेतून आपले अमोल कुमार बोधिरा सर आम्हाला म्हणाले की आपण यावरती एक कार्यक्रम केला पाहिजे आणि संविधानाची निर्मिती झाली. आपण या प्रयत्नाला लागलो आहोत आणि संविधानिसा हा बँड हा आपल्या एरिया एरियामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी हा आपण कार्यक्रम सादर करू शकणार आहोत. अशा प्रकारचा कार्यक्रम आपण हा सुरू केलेला आहे, अशा प्रकारचा कार्यक्रम हा निर्माण केलेला आहे. थोड्याच वेळात आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. संविधानिसा सगळ्यांच्या मनामनापर्यंत पोहोचावं यासाठी केलेला गेला हा प्रामाणिक प्रयत्न आहे. भारतीय लोकसत्ताक संघटना आणि सिद्ध आर्ट या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा कार्यक्रम आपल्या संपूर्ण मुंबईभर करणार आहोत. याचे शो जे आहेत ते लवकरात लवकर आपापल्या प्रत्येक एरियामध्ये आपण सादर करू शकणार आहोत, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि हा कार्यक्रम आणि हे संविधान प्रत्येकाच्या मनामनात, प्रत्येकाच्या घराघरात पोहोचण्याकरता आपण सगळ्यांनी पूर्ण प्राणपणाने प्रयत्न करायचे आहेत, तरच जे आपलं संविधान आहे ते वाचवण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. संविधानाचे रक्षक म्हणून आपण सगळ्यांनी ठामपणे संविधानाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, ही आपली प्रामाणिक भावना आहे आणि या भावनेतूनच उभं राहिलेलं आहे संविधानिसा. सध्या आपण इथे स्टेजवरती करत आहोत म्हणून आपण हा इलेक्ट्रिकचा वापर करतो आहोत, पण आपण या बँडचा एक निर्मिती अशा प्रकारे केलेली आहे की जरी इलेक्ट्रिकची व्यवस्था नसली तरी सुद्धा कुठल्याही ठिकाणी आपण हा बँड आपण घेऊन सादर करू शकतो. यासाठी कुठल्याही स्टेजची किंवा कुठल्याही इलेक्ट्रिक व्यवस्थेची आपल्याला गरज नाहीये. संविधानिसा ये सिर्फ एक बैंड नहीं, ये आवाज है संविधान की, ये बात है स्वाभिमान की. संविधान हर घर में पहुंचे, संविधान हर दिल में बसे, हर एक नागरिक खुद को सबसे पहले भारतीय कहे और अंत तक भारतीय रहे. इस दिशा में की गई एक पहल है संविधानिसा. केवल एक बैंड नहीं, ये संविधान को समर्पित सुरों का एक कवल है. संविधान को समर्पित सुरों का एक कवल है.
दिली लोकशाही भारताला, स्वातंत्र्याची ग्वाही भारताला, तारणार फक्त ह्या विश्वात भीमाची सही भारताला.
आहे लक्ष माझं.
एकल्या भीमान परिश्रमान विसरून तहान. हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान. दोन वर्षे अकरा महिने अठरा दिस किती सोसल भीमान. पावाच्या तुकड्यावर काढिले दिस तरी थकला ना कामान. साधर्माची बुद्ध धमाच मिळालं वरदान. हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान.
कुणी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान.
हो कुणाची मिळाली न साथ,
साथ
आजवर झाला हो आघात.
आघात.
पुस्तकासवे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात.
जात.
रक्ताच नव तर नात,
नात.
पेटवली आयुष्याची वात.
वात.
मायेनं भरवला तो घास, शिजला नाही जरी घरात. डोळ्याचं पाणी सांगते वाणी थोर ते योगदान. हरपून भान जीवाचं
करुणी रान लिहिलं संविधान.
हरपून भान जीवाचं
करुणी रान लिहिलं संविधान.
हरपून
भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान.
अरे तू इससे परहेज ना कर, अरे तू इससे परहेज ना कर, तू भी इसे अपना मान. अरे तू भी इससे परहेज ना कर, तू भी इसे अपना मान. इसमें ही तेरी प्रगति का प्रावधान है. तू इसे अपना मान, इसमें ही तेरे प्रगति का प्रावधान है. इसे सर पर रख, इसे सर पर रख, इससे द्वेष ना कर. इसे सर पर रख, इससे द्वेष ना कर. ये सिर्फ मेरा नहीं, ये तेरा भी संविधान है. ये सिर्फ मेरा नहीं, ये तेरा भी संविधान है.
संविधान ने दिया तिरंगा, दिलो जान से प्यारा, लहराए ये वतन हमारा, गूंजे मुक्ति का नारा. समानता से रहे देश में, समानता से रहे देश में, जरदा की सारा. नारा लगाए, समानता का नारा लगाए, दिल में है स्वाभिमान, दिल में है स्वाभिमान. ये मेरा संविधान, ये तेरा संविधान, हम सबका संविधान, भारत का संविधान.
ये मेरा संविधान, ये तेरा संविधान, हम सबका संविधान,
भारत का संविधान.
ये तेरा संविधान, ये तेरा संविधान, हम सबका संविधान, भारत का संविधान.
हिंदू मुस्लिम सिख ईसाई, सभी धर्म है सारे.
हिंदू मुस्लिम सिख ईसाई, सभी धर्म है सारे.
निर्भयता से रहे देश में, निर्भयता
से रहे देश में,
इस मिट्टी के प्यारे. चाहे जहां संचार करे हम, चाहे जहां संचार करे हम, नहीं है बंदीवार, नहीं है बंदीवार. ये मेरा संविधान, ये तेरा हम सबका भारत का संविधान.
संविधान, संविधान, ये मेरा संविधान, ये तेरा संविधान, हम सबका संविधान, भारत का संविधान.
आप सब गाएंगे मेरे साथ, आपको सिर्फ संविधान बोलना है. ये मेरा
संविधान,
ये तेरा
संविधान,
हम सबका भारत का संविधान.
संविधान, ये मेरा संविधान, ये तेरा संविधान, संविधान, भारत का संविधान, ये मेरा संविधान,
हम सबका ये तेरा संविधान, हम सबका संविधान.
भारताचे लोक.
We the people of India,
हम भारत
के लोग.
धन्यवाद.
सगळ्यांचे खूप खूप आभार. ही छोटीशी झलक होती आपल्या कार्यक्रमाची. आपला हा काही पूर्ण कार्यक्रम नाहीये आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा जो एवढा भव्य दिव्य कार्यक्रम इथे आपण उभा केलेला आहे त्यासाठी या सर्व संघटनांचे खूप खूप आभार आणि अभिनंदन. कारण एवढा मोठा लोकशाहीचा उत्सव साजरा करणं ही छोटी गोष्ट नाहीये. आपण इतर ठिकाणी बघतो की नको त्या गोष्टीवरती खूप पैसा खर्च केलेला असतो, पण अगदी योग्य गोष्टीवरती पैसा खर्च करणे, आपला वेळ खर्च करणं अतिशय गरजेचं आहे. सगळ्या आयोजकांचे पुन्हा एकदा आभार. आणि थोडीशी एक विनंती की आपण एक देवानंद प्रिय अशोक नावाचं एक नाटक करतो आहोत, जे चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या जीवनावर आधारित आहे. तर हे नाटक येत्या दोन फेब्रुवारीला या रविवारी दुपारी चार वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नाट्यगृह या ठिकाणी होणार आहे, दुपारी चार वाजता. तर आपण सगळ्यांनी आवर्जून हे नाटक बघण्याकरता यायचं आहे, कारण हा जम्बूद्वीपाचा इतिहास आहे, अतिशय गौरवशाली इतिहास आहे, प्रत्येक भारतीयाने पाहावा असा इतिहास आहे. तर तुम्हा सगळ्या भारतीयांना आम्ही आवाहन करतो आहोत की आपण हे नाटक बघण्याकरता अवश्य यावे. सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार, खूप खूप आभार, धन्यवाद.
लोकसत्ताक दिनानिमित्त हा आयोजित कार्यक्रम, या कार्यक्रमानिमित्त या कार्यक्रमानिमित्त भारतीय लोकसत्ताक संघटना, भारतीय बौद्ध महासभा, राष्ट्रनिर्माते डॉक्टर आंबेडकर विचार महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम इथे पार पडला. या कार्यक्रमास विशेष असं मी आभार मानू इच्छितो ते म्हणजे समता सैनिक दलाचे. त्यांनी या कार्यक्रमासाठी खूप सहकार्य केलं, त्यासाठी त्यांचे आभार व्यक्त करतो. हा इथे कार्यक्रम जो सादर झाला ते सर्व आमचे सहकारी मित्र जे चळवळीमध्ये अनेक वर्ष काम करत आहेत, सांस्कृतिक चळवळीमध्ये काम करत आहेत, ते शिरीषजी पवार, हर्षदजी कांबळे आणि विशेष करून जे वादक आहेत सचिन सचिन कांबळे आणि सर्व सहकारी, या सर्व सहकारी या सर्वांचे इथे आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हा सांस्कृतिक कार्यक्रम इथे पार पाडण्यासाठी आम्हाला आजही सहकार्य केलं आणि दर वेळेसच संविधान रॅली असो किंवा इतर सर्व उपक्रमामध्ये आम्हाला सहकार्य असतं, ते स्थानिक police station, Shivaji park police station या सर्व कर्मचारी आणि अधिकारी या सर्वांचे आम्ही जाहीर आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम इथे समाप्त होत होत असताना प्रत्येकाचं इथे योगदान आहे, प्रत्येक प्रत्येकाने इथे आपला वेळ दिला आहे. त्या प्रत्येकाचं नाव जरी इथे घेणं शक्य नसलं तरी आपले प्रत्येक जण ह्या कार्यक्रमाच्या यशापाठी आपले सर्वजण आपण हकदार आहात. आपले सर्वांचं मी अभिनंदन व्यक्त करतो आणि हा महोत्सव आपण इथे हा जल्लोषात साजरा केला आणि आपण एक सर्वजण कार्यकर्ते, सर्व संयोजक, आपण सर्व एक ग्रुप फोटो घेऊ.
ग्रुप फोटो घेऊ आणि हा कार्यक्रम इथे समाप्त होईल असं मी जाहीर करतो. पुन्हा एकदा स्थानिक पोलीस प्रशासन यांचे मी आभार व्यक्त करतो. दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया चैत्यभूमी व्यवस्थापक, चैत्यभूमी व्यवस्था व्यवस्थापक यांचेही आभार व्यक्त करतो. इथे शिरसाट साहेब आहेत, शिरसाट साहेब यांचेही मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आपण हा लोकसत्ताक दिनाचा उत्सव साजरा केला. पंच्याहत्तरवा लोकसत्ताक दिनानिमित्त निमित्त आपणास पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आपली ह्या वर्षीची टॅगलाईन होती, मी भारतीय, माझा निर्धार लोकशाही बळकट करण्याचा. आपण हा लोकशाही बळकट करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.
हा सांस्कृतिक कार्यक्रम समाप्त झाला आहे. आता आपण हा व्हिडिओ इथं समाप्त करत आहोत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर भेटूया अशा नवीन अशा व्हिडिओमध्ये.